नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. राज्यात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता. गेले दोन दिवस राज्यातील तापमानात वाढ झाली आहे. त्यामुळे गारवा काहीसा कमी होऊन अनेक भागात उकाडा सहन करावा लागत आहे. दिवसाच्या तापमानातही वाढ झाल्यामुळे उडाचा उन्हाचा तडाखा देखील बसतोय. दरम्यान पुढील काही दिवस संपूर्ण राज्यात गारठा जाणवणार नाही. त्याचबरोबर कोकण, मध्य महाराष्ट्रात पावसाचा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केलाय. उत्तरेकडून येणाऱ्या थंड वाऱ्याचा प्रवाह कमी झालाय, त्यामुळे थंडीचं प्रमाण कमी आहे. सध्या राज्यात पूर्वेकडून वारे वाहत आहे, त्याचबरोबर आर्द्रताही वाढली आहे. याचा एकत्रित परिणाम म्हणून राज्याच्या तापमानात वाढ झाली, तसेच थंडीचं प्रमाणही कमी झालंय. ही स्थिती साधारण पुढील पाच ते सात दिवस कायम राहील असं हवामान विभागानं सांगितलंय. नोव्हेंबर महिन्याच्या सुरुवातीला राज्यात पाऊस झाला. I am D नुसार बंगालच्या उपसागरात तयार होणारी एक नवीन हवामान प्रणाली वेगानं सक्रिय होत आहे. काही दिवसात ती एका मोठ्या चक्रीवादळात रूपांतरित होऊ शकते. या चक्रीवादळ प्रणालीमुळे पुढील पाच दिवसात केरळ, तामिळनाडू, लक्षद्वीप आणि किनारी आंध्र प्रदेशात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. पंचवीस ते सत्तावीस नोव्हेंबर दरम्यान तामिळनाडूमध्ये मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस नोव्हेंबर रोजी मुसळधार पाऊस पडेल. त्यामध्येच दिल्ली, राजस्थान आणि हरियाणामध्ये मोठं संकट आलं असून वातावरण खतरनाक झालंय. देशात वातावरणात सातत्यानं बदल होतोय, याचा परिणाम आता आरोग्यावरही होताना दिसत आहे.